Solapur आतील होटगी या गावात दररोज हजार ते बाराशे माठ जे आहेत ते कारागीर स्वतःच्या हाताने बनवतात. सदरचे माठ बनवण्यासाठी कारागिरांना प्रचंड उष्णतेला सामोरं जावं लागतं. एक माठ बनवण्यासाठी साधारणतः तीन ते साडेतीन तासाचा अवधी लागतो. माठ बनवताना प्रामुख्याने कर्नाटक येथून आणलेली माती तसेच घोड्याची लीड अशा पद्धतीचे साहित्य वापरले जातात. सध्या तंत्रज्ञानाच्या युगामुळे माठ कामगारांना दिलासा मिळाला आहे. पूर्वी माठ हे गाडीच्या चाकावरती फिरवून बनवले जायचे, परंतु सध्या हेच माठ आधुनिक पद्धतीनं विद्युत चाकाच्या मार्फत बनवले जातात. माठ बनवत असताना कुंभार समाजातील व्यक्तींचा यामध्ये मोठा सहभाग असतो. Solapur आतील डेरा फॅक्टरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या होटगी गावातून Maharashtra, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा सीमावर्ती भागांमध्ये माठ विक्रीसाठी पाठवले जातात. सध्या उन्हाळ्यामुळे माठांना प्रचंड मागणी असते, परंतु आर ओ फिल्टरचा देखील यामध्ये मोठा परिणाम दिसून येत आहे. पूर्वी माठाला मोठ्या प्रमाणात मागणी असायची, परंतु सध्या आर ओ फिल्टरच्या पाण्यामुळे जे आहे माठांची संख्या ही कमी होताना दिसत आहे. त्यामुळे माठ बनवणाऱ्या कारागिरांना प्रचंड आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते, कारण त्यांच्याकडे फक्त माठ व मातीपासून वस्तू बनवण्याचं कौशल्य आहे. भविष्यात आमच्या मुलांना हा व्यवसाय करायला सांगणार नाही, असा सल्ला येस न्यूज मराठीशी बोलताना माठ कामगारांनी सांगितला.
कर्नाटकची माती आणावं लागते. माती तयार का एक दिवस चिक्कूल भिजवावं लागते.
हां.
चिक्कूल भिजवून कशी जर दुसऱ्या दिवशी तुडवावं लागते पायाने.
हां.
तुडवून कशी जर मग ते एक दिवस उतरून असं ठेवावं लागते साचा करून.
हम्म.
मग एक दिवस बडवायला जाते.
हम्म.
बडवलं तर मग तवा तयार होतं. दोन चार दिवस घरात बसते.
हम्म.
चार दिवसानंतर भट्टीला येते. हे चार दिवसानंतर भट्टीला येते.
हम्म.
मग भट्टी भाजल्यानंतर मग तवा मार्केटमध्ये जाते.
बरं, ते आपलं मातीत काय काय घालता तुम्ही साहित्य?
मातीत बघा लाकडाची राख भट्टीतल्यांची आणि ते लीद असते, म्हणजे लीद म्हणजे घोड्याची शेण, घोड्याची शेण असते.
हा. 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 हम्म.
हे सगळं घालून तयार करायला होते, मग तेव्हा तयार होते. कर्नाटकमध्ये नदीची आहे ना, नदीची माती येते ना, नदीची माती असते असते नाही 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 फ्रीजचा आम्हाला काय फरक पडत नाही, हे झाडचाही फरक पडत नाही सोडा.
हा हा. त्यात पण हा.
थोडे दिवस ते डल होतेच आणि ह्याच्याशिवाय पाणी चव लागत नाही.
हा.
ते फ्रीजचं झाडचं पाणी काय आहे ना, पाणी एवढं चव लागत नाही.
हा.
हां, हे कुणाला बी कस्टमरला बी पिऊन बघू द्या मग सम. डोळे डेरे बघा पंढरपूर, बार्शी, पुणे, सातारा आणि इकडे बीड आणि इकडे जातं लांबपर्यंत जातं.
हा. हा. हम्म. लांबपर्यंत.
साधारण किती डेरे विकले जातात या सीझनमध्ये?
ह्या सीझनमध्ये एका माणसाचे एक दोन तीन हजार नग जाते.
हां, तुम्ही किती लोक काम करता येते एकंदरीत?
इथं एक तीस चाळीस लोक आहेत.
कधी सुरुवात करता कामाला?
हे दसऱ्यापासून बघा ते कोणचा महिना तुम्ही घाला.
हां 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 हां.
हम्म हम्म हम्म.
हा हा.
आणि किती वाजल्यापासून काम करता रोज सकाळी?
सकाळी पहाटे चारला उठावं लागतंय.
हा.
पहाटे चारला उठलं की संध्याकाळी सात वाजे ना बडवावं लागते.
काय वाटतं मामा हे सगळं करताना?
एवढं करावं. काय वाटतंय का दुनियाचे हात पाय गुडघे दुखतेत, काय करायचं कुणाला सांगायचं? सरकारची तर सोय काही बी नाही. मुलं म्हणला मुलं बघितले की लांब पळून चालले, ते नको धंदा कुठं तर कुदळ घेऊन जाऊ म्हणते ती.
हा.
हा, हे धंदा नको म्हणते त्यांनी.
मग तुम्ही ही जतन कराल का, येणाऱ्या पिढींना सांगाल का?
जतन करेन करता, परंतु ते आता काय होते पुढचे पुढे करावं की असं आहे, त्यांच्यावर अवलंब आहे.
हा.
आम्ही केलो केलो आवड नाहीच का, हे धंदाच घाण दिसतं, घाण धंदा आहे आणि दुनियाचा हैराण आहे.
त्यांना त्यांना आवड नाही याच्यात.
लई लई कष्टाचा धंदा आहे, लई कष्टाचा आहे, काय हे नाही.
समाधानी आहेत काय व्यवसायात?
व्यवसाय समाधानी आहे, करावं लागतंय तेव्हाच खावं लागतंय. शिल्लक पण नाही आमच्यापाशी काय.
हम्म.
हां हां. आणि व्यापारी आले बी, व्यापारी बी देखील व्याजाने पैसे काढावं लागतंय तेव्हा आमच्याकडनं माल घेऊन, त्यांच्यापाशी पैसा कुठला येणार.
साधारण किती घागरे म्हणजे किती साईज असतात?
साईज सात आठ साईज आहेत.
हा.
एक एका डेऱ्यात किती लिटर पाणी बसते?
एका डेऱ्यात वीस लिटर बसतंय.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थ नगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.